स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आवडत्या Vlog मध्ये. त्या व्लॉगचं, सॉरी, त्याच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Rushi360 Vlogs. या चॅनलमध्ये तुम्हाला जे जे मित्रांसोबत मी मजा मस्ती करतो, नाही तर पथकामध्ये जी मजा मस्ती करतो सगळं मी दाखवतो. दुनिया माझ्या जगभरात काय होतं, म्हणजे माझ्या जगभरात नाही, काय बोलतो त्याला, काय बोलतात रे, जगभरात नाही, जीवनभरात माझ्या काय होतं ते मी सगळं तुम्हाला पोहोचवतो. मी डेली ब्लॉग नाही करत, मी ओकेजनली ब्लॉग करतो. ओकेजनली मला बोलायला गेलं तर जिकडे जिकडे चांगलं लोकेशन असतं, नाही तर चांगलं काय एक्सप्लोर करायला मला भेटतं, तिकडे मी ब्लॉग करतो. डेली ब्लॉग्स नाही करत, कारण की ठीक आहे अजून तेवढा मी मोठा आलोय असं. त्या ब्लॉगची सुरुवात करतो मी. स्वागत.
आशीर्वादाने मी मोठा होतो.
हां, तुमच्या आशीर्वादाने मला जरा मोठं करा, कारण की जर मोठं केलं तर मग अजून चांगले चांगले डेली ब्लॉग्स येऊ शकतात कदाचित.
आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा.
तू थांब ना जरा, नाही तर ये तू कर, ये ये तू बादशाह पण ये तुझ्या यायला. हा काय
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल.
काय नाही तर अशा प्रकारे तुम्ही जरा सपोर्ट करत राहा. या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तुम्ही समजा असाल की मी हे सगळं बोलून एंडिंग करतो, एंडिंग नाही करत, सुरुवातच करतोय.
नहीं, मैं नहीं मानता.
आणि एंडिंग नाही करत, मी सुरुवातच करतोय. तर आता मी जोगेश्वरीला पोहोचलोय. जोगेश्वरीला पोहोचल्यानंतर माझे अजून दोन मित्र येत आहेत. दोन मित्र आले, त्याची ओळख करून देतो. अजून दोन मित्र येत आहेत, त्या दोन मित्रांची पण ओळख करून देईन. जोगेश्वरीला पोहोचलोय, सबरीमध्ये जायचं, मोहम्मेडनचं हॉटेल आहे, म्हणजे मुसलमानांचं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये भेटून त्या हॉटेलमध्ये जेवण कसं असतं ते पण दाखवेन.
ठीक आहे, 1 2 3 7.
ओके, आता मी मित्रांची माझ्या ओळख करून देतो. हा रोहन राऊत, रोहन राऊत आहे आणि हा विरारला राहतो. त्याची ओळख करून द्यायची म्हणजे अनोळखी <laughs> नाही नाही, रोहन राऊत आहे, बादशाह माणूस आहे आपण. हा कुमार चौधरी, याची ओळख करून द्यायची म्हणजे नल्ला, गावाकडे राहणारा, आयफोन मालिक, असं अशी ओळख त्याची. तू सांग ना, तुझी ओळख सांग.
काय सांगू, तू सांगितलीस ना बस झालं.
<laughs> नल्ला, हा ठीक आहे. <laughs> काय नाही, हिची ओळख म्हणजे ही प्रज्ञा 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 कांबळे. हिच्यासोबत थोडं माझी भांडण झालं 4-5 दिवसा अगोदर. हा, म्हणून बोलत नाही मी, पण आता Vlog साठी बोलावं लागतंय, कारण की जेव्हा मुलगी येते तेव्हा डार्क रियालिटी आहे मित्रांनो. जेव्हा मुलगी येते तेव्हा व्लॉगचं
काय डार्क रियालिटी?
डार्कच आहे बघ ना.
डार्क रियालिटी, अशी डार्क रियालिटी असते. जेव्हा मुलगी येते ब्लॉग मध्ये तेव्हा ब्लॉग मोठा होतो, युट्यूब चॅनल मोठा होतो. त्यामुळे बाकी काय नाही, म्हणून बोलावं लागतं. नाही तर मी नाही बोलत मुलीशी असतं. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे. ओके, आपण भेटू. वेदांत नावाचा एक मित्र येतोय, त्याची पण ओळख करून द्यायची. तो आला की त्याची पण ओळख करून देतो. आपण भेटू सबरी हॉटेलमध्ये. Okay, bye.
हे भाई सांग तरी अगोदर रेकॉर्डिंग करतो भाई, शिव्या नाही घालणार.
बरोबर.
डायमंड नकली.
ठीक आहे, तर आम्ही आता पोचलोय सबरी या रेस्टॉरंटमध्ये.
एकाच वेळा दिसणारे आणि एकसारखे दिसणारे 10 माणसं असतात. दाखवतो मी, लपून दाखवतो, पण दाखवीन नाही.
100 तरी काढल्या तरी
बघितलं, सेम तुझ्यासारखा दिसतोय. जरा बघ, व्हिडिओ थांबवून बघ, तुझ्यासारखाच दिसतोय सेम. तुझ्यासारखा दिसणारा एक मित्र आहे, तूच काढ ना. ऋत्विक सावंत मित्र माझा, केटीचा बादशाह, त्यासारखा एक दिसणारा.
तीन पीस आहेत लॉलीपॉपमध्ये.
हा
लॉलीपॉपमध्ये तीन पीस आहेत, चालेल ना?
चालेल चालेल. तुझ्यासारखा एक दिसणारा मित्र आहे ऋत्विक, त्या एक दाखवतो मी तुला. दाखव जरा, कॅमेरा फिरवत आहे, मागून फिरव, मागून. तुम्हाला साईडला हो ना.
एवढं नको रे, तू बघता मी.
हा बघितलं, सेम तुझ्यासारखा दिसतो. मी साईडने दाखवलं, समोरून दाखवू नाही शकत, कारण की माझी फाटते त्यामुळे.
माझ्या बोले माझ्या पोराला दाडा का कुठला, आता बोले माझ्या पोराला काठी.
बघ, पॉज करून तू बघ जरा.
शिव्या नको, कारण गेल्या
नाही तेवढंच इज्जत किती पण काढा.
भाई, गेल्या टायमाला मी पण शिव्या खाल्ल्या माझ्या. काय बाकी सगळ्यांना गप आहे, तू शिव्या घालता. बोलल्या टायमाला जरा शिव्या कमी करूया.
नाही, मी कशी बाची एडिटिंग केली माहितीये का? मी काय केलं माहितीये? तुमच्या सगळ्यांची इज्जत घालवली, सगळ्यांच्या शिव्या केल्या. आणि हा हा
मी नाही देत होतो, माझी एक पण शिव्या नाही.
शिव्या सगळेजण देत होत्या, फक्त फक्त माझ्या जास्त दाखवलं ते.
<laughs>
ठीक आहे, आणि एवढं माझ्या
नाही नाही
हा, वेदांत जास्त शिव्या देतो म्हणून मम्मी
नाही, मी पण शिव्या दिल्या. मी काय केलं माहितीये? माझ्या शिव्या बीप केल्या. वाढ ना, वाढ ना. कुमारचं त्याला जुनं काम आवडलं, आठवलं, आठवलं, आवडलं नाही, आठवलं. कुमारचं जुनं काम बघा. लहानपणी तो तेच करायचा हॉटेलमध्ये.
आम्हाला लाजत नाही, काम कुठलं पण असू दे.
बोल पुढे बोल.
हे बघा, ह्याच कामाने ना. आई बघ, आई बघ घेतलेलं आहे.
हो, आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण मस्त होतं. मस्त होतं ना जेवण? कसं होतं जेवण?
हा, एकदम मस्त होतं,
चांगलं होतं ना?
रोज सारखं
पण गावापेक्षा चांगलं नव्हतं.
कसं होतं जेवण? एक नंबर. काय बोलतो?
गावापेक्षा चांगलं नव्हतं.
अरे पण माहिती आहे, ठीक आहे ना, तू स्वतःच्या विरारला असं गाव का बोलतोय? <laughs> ठीक आहे, जेवण झालेलं आहे आमचं आणि आता जेवण झालंय तर फिरायचं कुठे जायचं ते ठरवतोय.
ते करा.
कुठे फिरायला जायचं ते ठरवलं आधीच, पॅगोडाला जायचं करून, पण तरी पण परत ठरवतोय आता काय कुठे जायचं फिरायला.
बघू आता बोल.
कुठे जायचं रे फिरायला?
कुठे जायचं?
मोठ्या नाही बोला जरा,
कुठे जायचं?
झुला झुला झुला.
जड झालं जरा बसूया, बघूया.
आणि बाई, मी या सगळ्यांपासून आहे ना तुम्हाला सांगते, वैतागली आहे. काल मी सगळ्यांना विचारत होते
मोठ्या नाही बोल जरा, ते
कुठे जायचं, कुठे जायचं विचारत होते. मला बोलते, मला बोलतात, चल, फक्त चल.
आवाज तेवढाच आहे.
मी कुठे जायचं ते तरी सांगा, घरी सांगावं लागतं. या लोकांसाठी उठून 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 या. हा, आणि चला, कपडे घाला की चला, सांग, मला घरी सांगावं लागतं. अरे चला, चला, पॅगोडाला जाऊ. पहिले पॅगोडाचा खेळता, नंतर परत पॅगोडाचा खेळता. असं बोलताय. आपण दोघे सगळी भेटूया आणि नंतर ठरवूया कुठे जायचं.
आवाज आला असेल ना तर मला सांग.
नाही नाही नाही, माझ्या काय सबस्क्रायबर असतील माहिती आहे, सॉरी तुम्हाला बोर झाला असेल, पण मी एडिट करीन, एडिट करणार मी. प्रज्ञा
हा, आणि जर मला घेतला नाही ना मग सांगते याला.
तुझा हातमध्ये येतोय.
नाही येत आहे, नाही येत आहे माझ्या हातमध्ये.
हा बोल.
बस झालं, आता नाही बोलायचं.
हा नको बोलू, बोर होतोय तरी पण ऑडियन्स.
रडायला लागलेले.
<laughs> नाही, ऑडियन्सला मी आता एडिट करणार, तुम्हाला बोर होऊन देणार नाही मी.
मी पहिला महिना कॉल केलेला त्यांना.
चांगले चांगले शॉर्ट असतील. कुठे जुहूला जायचा प्लॅन करतोय आम्ही, जुहूला गेलो तर चांगले चांगले शॉर्ट घेईन मी.
आवाज कसा
ओके बाय, जेवण झालेलं आहे, बस आता जायचा विचार आहे कुठे जायचं ते. चला bye.
ते खुल्ला.
WWE on Jogeshwari station. ठीक आहे. हे तुमच्या जोगेश्वरी असेच राहतात का सगळेजण? हा हा, तुमच्या जोगेश्वरी सगळे असेच राहतात का? हा, कांबळे तर प्रज्ञा.
हे थोडेसे नमुने. एक तर पहिली गोष्ट, या लोकांना माझं सरनेम माहिती नाही.
हा,
आज कुठे जाऊन यांना माहिती झालंय माझं सरनेम आणि त्यात मला बोलताय.
मग तुझं नाव कांबळेच आहे ना?
हा, पण ते तुला माहिती नव्हतं.
का?
आज बाळा एवढ्या दिवस फ्रेंडशिप ठेवली आणि मला सरनेम पण नाही माहिती आहे.
ठीक आहे, ठीक आहे, माहीत पडून गेला. आपण एप्रिल मध्ये भेटू, एप्रिल मध्ये सगळी माहिती काढून घेऊ तुझ्या.
एप्रिलच्या पहिले पण मी प्लॅन करणार आहे काही.
नाही होणार तो प्लॅन, कोणच नाही येणार, मी सांगतो.
मी करणार तर कसा नाही होणार.
अरे पण कोण?
मला मला 2 तारखेला म्हणजे लास्ट एक्झाम आहे.
अरे
2 तारखेनंतर मी प्लॅन करणार.
क्लासची एक्झाम आहे, क्लासची एक्झामला कुठे, क्लासच्या एक्झामला कुठे घेते?
क्लास नाही, फायनल एक्झाम आहे, लास्ट एक्झाम क्लास.
अच्छा अच्छा अच्छा, लास्ट लास्ट बोलते तू, असं बोल ना लास्ट करून.
हा.
ठीक आहे, लास्ट एक्झाम आहे ना, बघू कितपर्यंत चालते आणि रिझल्ट होते मग जाऊ. <laughs> रिझल्ट आलाय खरं येणार की नाही ते कळेल ना.
नाही, येईल रिझल्ट आल्यावर.
ठीक आहे ठीक आहे, चालते. ए ए मी बोलते की आहे ना, आता ह्याच्यानंतर अजून एक प्लॅन करूया.
करूया ना.
एप्रिलचा काय बोलत आहे मी? ह्याचा बोलते मध्ये मध्ये, एप्रिलच्या मध्ये.
बघू, सध्या टाइम भेटला तर करू, काय इश्यू नाही.
काय बोलतो?
तर तुला पॉझिटिव्ह मध्ये, आम्हाला तर नाहीच बोलतो डायरेक्ट. <laughs> नल्ला साला.
बाई नको टाकू व्हिडिओ मध्ये लावशील माझ्या फ्रेंड्स
हे आली ट्रेन. हा मित्रांनो, आपण भेटूया आता मालाडला. मालाडला कुठे? अक्सा बीचला ना? अक्साला ना?
हा, अक्सा बीच.
अक्सा बीचला भेटूया, अक्सा बीचला. तिकडे पण स्टेशनला जाऊन काय प्लॅन चेंज झाला तर मी परत सांगेन. Okay bye. ए तुमची लायकी आहे, लायकी आहे तुमची कपडे बिपडे घ्यायची. हा तू जॉब सोडलाय, तुला पगार कमी आहे,
तुझ्यापेक्षा तर लायकी चांगली आहे मला.
मला 15,000 पगार आहे.
माहिती चल उगा त्याच्या बेलच्या घाबरतील लोक.
समजलं?
<laughs>
माझ्या अकाउंट मध्ये ना एक एक हप्त्यामध्ये ना एक एक दोन दोन लाख रुपये येतात, समजलं का?
हा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हा.
एक एक दोन दोन लाख.
हा,
हा वडिलांचं जॉईंट अकाउंट दाखवला ना, मरशील जीव देशील माहिती आहे का?
एक हप्त्याचे दोन दोन लाख, महिन्याचा ना विषय सोडून ना.
हा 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 काय, ठीक आहे ठीक आहे. चला मित्रांनो, आपण अक्सा बीचला भेटूया. तर मित्रांनो, आम्ही आता बसमध्ये बसलोय, एसीच्या बस, एसी वाल्या बसमध्ये पहिल्यांदा बसलाय, कसं वाटतंय?
हे आता नवीन आलेले आहेत गाव, ऋषिकेश कदम आमच्या इकडे नवीन आलेले आहेत गावावरनं, तर त्यांना आम्ही आमची एसी बस दाखवतोय, कशी आहे कशी नाही, कधी त्यांनी अशी लाईफ मध्ये बघितली नसेल.
बोल ना तू, असं बोल.
हा, आणि आता मी चढता चढता त्यांना तिकीट महाग वाटत होते, तर मी म्हटलं की जाऊ दे, मी काढतो, माझ्याकडे कार्ड आहे चलो ऍपचं.
हे मारूया ना.
ठीक आहे. हा मारवे.
लास्ट स्टॉप आहे ना हा?
कार्ड
हा लास्ट स्टॉप आहे ना हा? मारवे लास्ट स्टॉप आहे.
ठीक आहे.
कॅश नाही है.
ओके, ऑनलाइन यूपीआय क्या कुमार?
कुमार
ठीक आहे का नाही एकच?
हाँ, यूपीआय. हाँ, स्कॅनर आहे.
स्कैनर देता हूँ.
स्कॅनर देऊ ना कुमार.
ये अलग बस है क्या? अच्छा, ये बीएसटी के अंडर नहीं आते? हाँ क्या, सही है बस, सही है बस. बीएसटी अंडर इतना है.
स्कॅनरच येतो.
हाँ सॉरी, अंडरच येते, बीएसटीच्या अंडरच येते.
किती जणांचे आहे?
<laughs> तू पण लाग मासा काय.
तुझी पण आहे?
सगळ्यांचीच आहे. पाच Card no balance.
कार्ड कार्ड काय झालं?
<laughs> 125 रुपये गेले रे.
जाऊ दे, ह्या लोकांनी कधी इकडे बघितलं नसेल म्हणून रडत होते पैशासाठी. मी म्हटलं, तुमचा कुमार भाऊ आहे.
हा भाई, आमच्या गावी वापरे एवढं स्वस्त ना, एवढं स्वस्त, इकडे एवढं महाग कळतच नाही.
कमी कमी.
तुझा व्हिडिओ बघून तुला सगळी लुटायला येते.
बीचला गेला हो गया.
काय बोलते?
लुटतील पण.
हा ना.
नाही, मी नाही, मी प्रमोट पण नाही करत.
म्हातारी.
अरे हा.
बँक बॅलन्स बघूया मित्रांनो, बँक बॅलन्स.
बोल ना.
अरे अरे हा रे, चांगला बँक.
हा.
काय होतं जो?
मग ओल्ड मॅन कसा प्रमोट करेल स्वतःच्या म्हातारीच्या? स्वतः
बापरे, एवढा एवढा फालतू जोक होता ना, मला डोक्याला टीमवर झाला.
ह्युमर असतो, ह्युमर असतो.
हा, टीमवरच बोललो.
इकडे पास कर.
आपल्या सायकल पण घेऊन
हा.
थांब थांब ना जरा. चला चला मित्रांनो, आपण बीच वरती भेटूया.
जायचं.
मी तुला बोललो, मी अशा गोष्टींना प्रमोट
तुमच्या जमान्यामध्ये कधी भेटत असेल नाही करत.
नाही करत, नाही करत.
मग पहिल्या कशाला गिऱ्हाईक मारायला कशाला?
दात दाखव, दात दाखव तुझे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, मी अशा गोष्टींना प्रमोट नाही करत आणि मी खाल्लं पण नाही त्याचं. कसं लागतं ते, कुठल्या साखरेपासून बनतं, काय बनतं, तुम्हाला माहीत तरी पडतं काय? हा,
कुठल्या साखरेपासून? म्हणजे इथं साखर असते.
कुठली साखर असते?
उसाची.
The comedy man.
समय राहायला.
हा, समय रैना करिअर खतम आहे याचं भावाचं आपलं.
कुठल्या?
समय रैना.
आता खतमच झालं.
तो अभी अभी ब्लॉग बना रहा है, वो ब्लॉग बंदी ने छोड़ दी.
बापरे, मग बंद का झालं?
झालं ते.
लॉकडाऊन लॉकडाऊन.
लॉकडाऊन खतम, सब खतम.
ठीक आहे, ठीक. अच्छा, लॉकडाऊन मध्ये चालू केलं काय?
हाँ, अभी बस के धक्के खा.
अच्छा,
कचरा ठेवू रे.
तसंच करायचं.
हा,
कचरा बॅगेत ठेव, कचरा डबा दिसला की
बॅगेत टाकलं.
स्वच्छ भारत.
ए गाववाल्यांनो,
तिकडे टाक.
चॉपस्टिक.
कचरा इकडे करू नका.
ठीक आहे, ठीक आहे. काय नाही, अशीच मजा मस्ती बघायची तर तुम्ही
दादा बोलतो मला, त्याला बोलायला नाही देत.
तर अशीच मजा मस्ती तुम्हाला बघायची असेल तर या चॅनलला
सबस्क्राईब करा,
लाईक असं नसतं ते.
like, comment, share and subscribe.
subscribe.
खाल्ला खूप
हल्ले माती.
खाल्ली माती.
Subscribe.
थांब ना जरा, मी बोलतोय ना तसं बोलायचं असतं.
माती खाल्ली.
माती नाही, कापूस खा.
तुझा एक डायलॉग ठेव ना, सगळ्यांना आवडेल तसं.
काय? नाही नाही, ते काय याच्यासारखं करू. कोण तो काय रे तुझं ना, तो बाईक वरून कार मध्ये पडला ना, मी दानिश जैन, दानिश सारखं करू.
नाही, दुसरं त्याची सगळ्यांचं.
हॅलो हॅलो व्हॉट्सअप,
आज बड्डे देतो आज.
आज बर्थडे.
आज बड्डे देतो.
हा,
आजच आठवण आली त्याची.
हा, गाणी हा.
भारी आहे ना.
वेदन त्याचा चाट्या होता
म्हणजे तेव्हा कसं तरी नसेल चांगलं.
ही काय रे,
दानिशचा. हा
असं ना.
तुला आवडायचा दानिश जैन?
हा,
हा, वॉलपेपर पण त्याचाच होता.
कधी कधी फिल्म मध्ये काय रे या काय? हा?
तो मराठी व्हर्जन गातो का रे मेल्या? कभी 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 लाव गाणं लाव.
कधी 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 येते. हा, ते लाव गाणं लाव.
कॉपी स्ट्राईक लावू त्याच्यावर.
थांब, नको नको,
हा, कॉपी स्ट्राईक लागले की गेलं.
Copy strike.
युट्यूबचे लल्ले. कॉपी स्ट्राईक नसते, कॉपी राईट असते.
काय पण असते.
कॉपी राईट असते, कॉपी स्ट्राईक नसते नल्लेश्वर. त्यामुळे मला दुसरं माझं स्वतःचं युट्यूब चॅनल चालू करावं लागलं, नाही तर मी नाही केलं असतं.
युट्यूब चॅनल
ओके, अशा लोकांमुळे. बाय. की चला भेटू आपण बीचवरती. Okay, bye. तर मित्रांनो, मला एक सांगायचं होतं, कारण की ह्याच्या आधी पण आहे ना एक युट्यूब चॅनल होतं आमच्या चौघांचं, वेदांत चॅनलमध्ये मी होतो आणि हा कुमार होता.
मीच आहे समजलं का? आणि एक आला नाही.
तो अजून एक हा होता, तो आला नाही. मी त्याचा फोटो नाही तर काहीतरी टाकीन. तो एक होता.
किती साडे टाकू आम्ही फोटो.
हा, साईडला इकडे टाकू. हा, ओके. तर तो एक होता. आम्ही चौघ जण होतो. तर त्या चौघांचा एक ब्लॉग बनला. तर आम्ही
चौघा म्हणजे मेन चौघ होतो आणि ही पण एक होती as a lead actor, sorry, co star.
मेन चौघ होतो, ही पण एक as को स्टार होते, को स्टार होते. थांब जरा, मला पूर्ण स्टोरी सांगू दे, नंतर तुझे दात काढ, कळलं का? हा, तर ते एक ब्लॉग बनला. त्या ब्लॉगच्या आधी आम्ही ठरवलं की आहे ना, एकेकाला काम वाटून दिलेलं की आहे ना, हा ब्लॉग बनवणार म्हणजे मी ब्लॉग बनवणार आणि हा काय नाही करणार, ऋत्विक पण काय नाही करणार, फक्त मी ब्लॉग बनवणार आणि हा एडिटिंग करणार. हा नल्ला, हा नल्ला एडिटर. हा ब्लॉग बनवला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला सांगितलं की ब्लॉग बनला, आम्ही तुला पाठवतो आणि थांब ना नल्ल्या, आम्ही तुला पाठवतो व्हिडिओ, तो एडिट करून दे.
I love you darling.
तर बोलतो की नाही भाई, मला जमणार नाही एडिट करायला. सॉरी, कॅमेरा खूप हलतोय ना. तर नाही, मला जमणार नाही एडिट करायला, तर असं सगळं सांगतो.
काहीतरी कर.
ऐन टायमाला मलाच मग सगळं करावं लागलं. बोलतो मग एडिट करून बघतो. मग मी एडिट केले आणि ते व्हिडिओ टाकले असं. तर त्यानंतर मी त्यांना विचारलं की एक माईकचा केस होता, चार्जिंग केस सोबत माईक भेटत होता. तर मी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकला की बघू काय विचार करतोय. तर मी टाकला आणि कोण रिप्लायच देत नाही रे. मी एवढा सिरियस होतो ना युट्यूब चॅनल, युट्यूब बद्दल, पण कोण रिप्लायच देत नाही. त्यामुळे मी भडकलो आणि त्या भडकाभडकीमध्ये मला हे स्वतःचा चॅनल ओपन करावं लागलं. बाकी काय नाही, या मागची स्टोरी हीच होती असं. ह्या स्टोरीसाठी तुम्हाला काय, म्हणजे अशा स्टोरीसाठी अशा अशा स्टोरींसाठी तुम्हाला जर बघायचं असेल माझे ब्लॉग तर तुम्ही ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Okay, bye. मी तुम्हाला अजून एक सांगतो की आहे ना, तुम्हाला जी पण सुरुवात करायची असेल ना, जी पण सुरुवात करायची असेल युट्यूब म्हणा नंतर काही, तुम्ही बेसिक पासून सुरुवात करा. काही मोठ्या मोठ्या वस्तू घ्यायची गरज नाही. बेसिक पासून मोबाईलचा कॅमेरा आहे, बस झालं, ब्लॉग शूट होतोय. अजून थोडेफार जरा तुम्हाला काय बोलतात त्याला, कॅपिटल त्यामध्ये टाकावं लागेल, माईक घ्यावा लागेल, ट्रायपॉड घ्यावा लागेल, त्यामुळे त्यामध्ये पैसे टाकावे लागतील. पण कॅमेरा एवढा गोप्रो विप्रो नका घेऊ, कारण की बेसिक पासून सुरुवात केली ना जरा आपल्याला पण वाटतं की आपण काहीतरी स्ट्रगल केले, मेहनत केली.
कीबोर्ड कोण होते?
नाहीतर डायरेक्टच मोठी उडी मारली तर काय होत नाही, मग त्याचं काय किंमतच उरत नाही. आणि कोणाला पण सांगताना काय सांगणार, स्टार्टिंगलाच गोप्रो घेतला असं नाही सांगणार ना की स्टार्टिंगला आम्ही मेहनत केली, स्ट्रगल केलं, मी इकडे फिरलो तिकडे फिरलो, एवढी एडिटिंग केली, मी एकटा सगळं करायचो, असं सांगणार ना की स्टार्टिंगलाच मी गोप्रो घेतला आणि एडिटिंगला मुलगा ठेवला, असं थोडी सांगणार नाही ना. असं बेसिक पासून सुरुवात करायची, बेसिक, जास्त नाही घ्यायचा. ओके, ह्या दिवसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा, कमेंटमध्ये सांगा. ओके, कमेंट करा यार, कमेंटच नाही करत तर मला कळणार कसं की पुढचं काय दाखवा आणि पुढचं तुम्हाला व्लॉग कुठला हवाय, कुठला विषय. आता हे मी नवीन चालू करतो त्यानं तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितलं की हा हा ब्लॉग कर, तर मी त्या विषयावरती ब्लॉग करू शकतो. तर मला कमेंट करा कुठल्या विषयावरती नेक्स्ट ब्लॉग पाहिजे आणि मी ब्लॉग बनवतो. ओके,
कमेंट करा की तुम्हाला पुढच्या Vlog मध्ये या सगळ्या पोरांचा मेकअप हवाय की नाही.
नाही होणार ते तर.
तुमचे कमेंट आले तर मी नक्कीच या सगळ्यांचा मेकअप करेन. तर प्लीज काही कमेंट करा.
<laughs> नाही नाही, हे बघा, झालं तर मेकअप नाही होणार, जस्ट पावडर बिवडर होईल, पण मला नाही वाटत कोण मेकअपसाठी तयार होईल. तर नेक्स्ट ब्लॉग आहे ना, गुढीपाडवा हा येईल ब्लॉग आणि त्याच्या नेक्स्ट ब्लॉग गुढीपाडव्याचा येऊ शकतो. तर मला सांगा, मी नवीन चालू करतोय, परत एकदा सांगतो नवीन चालू करतोय. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आहे ना तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कुठल्या विषयावरती पाहिजे, त्या विषयावरती मी ब्लॉग बनवेन. ओके, नक्की बनवेन मी, नाही असं नाही बोलत नाही बनवणार करून हा विषय लय गंभीर आहे तर नाही बनवेन, बनवेन मी त्या विषयावरती ब्लॉग बनवेन, नक्की सांगा. आणि ह्या ब्लॉगसाठी जरा मला सपोर्ट करा आणि युट्यूब चॅनलसाठी पण सपोर्ट करा. तर ह्या चॅनलचं नाव आहे Rushi360 Vlogs. Yes, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, अजिबात नका विसरू. ओके, चला बाय.